उद्योजक मित्रांनो, मी आनंद आपले सहर्ष स्वागत करीत आहे आपल्या YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Shreeraj Agritech and Foods Private Limited. मित्रांनो, आज आपण आपल्या फॅक्टरीमध्ये अशा प्रकारचा एक व्यवसाय बघणार आहोत की जो ग्रामीण क्षेत्र असो, शहरी क्षेत्र असो, कुठल्याही भागात चालणारा आणि 12ही महिने चालणारा व्यवसाय, ज्याच्यामध्ये besan plant असा हा व्यवसाय आहे की तुम्ही तुमच्या राहत्या जागेमध्ये करू शकता, कमी जागेमध्ये करू शकता, कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये करू शकता. तर त्यासाठी लागणारी मशीन कशा पद्धतीची असते तो तुम्हाला दाखवतो. या पद्धतीची इम्पॅक्ट पल्वरायझर नावाची एक मशीन आहे. तर मशीनची जर पुरेपूर माहिती तुम्हाला बघायची असेल तर सुरुवातीला जे काही आपलं रॉ मटेरियल असेल, चना डाळ वगैरे, ते टाकण्यासाठी सुरुवातीला रॉ मटेरियल होपर असणार आहे. याला आपण रॉ मटेरियलचा होपर असं बोलतो. यामध्ये आपल्याला चना डाळ फिडिंग करायची आहे. चना डाळ इथून आपण पास केल्यानंतर या पद्धतीचा इथं ग्राइंडिंग चेंबर आहे. हा ग्राइंडिंग चेंबर आहे, याच्या आतमध्ये तुम्हाला हॅमर दिलेला असतात. यामध्ये आपली डाळ ग्राइंडिंग होणार. ग्राइंड झालेली डाळ आपली या पाईपद्वारे सायक्लॉन टँकमध्ये येणार. आता या सायक्लॉन टँकमध्ये ज्यावेळेस आपलं बेसन ग्राइंड होऊन येणार आहे तर त्याच्यासाठी आपण इथं आउटलेट दिलेला आहे. या प्रकारची एक डस्ट बॅग असणार आहे. या डस्ट बॅगमध्ये आपलं बेसन आपल्याला फायनल प्रॉडक्ट इथं मिळणार आहे. तसेच ग्राइंडिंग करते वेळेस जी काही आपली डस्ट या ठिकाणी उडणार आहे ती डस्ट आपल्या शेडमध्ये, आपल्या घरामध्ये इतरत्र कुठं पसरू नये यासाठी आपण याला डस्ट कलेक्टर सेपरेट एक सिस्टम ॲड केलेला आहे. या पद्धतीचा डस्ट कलेक्टर असतो. या डस्ट कलेक्टरला खाली तुम्हाला 4 प्रकारच्या डस्ट बॅग दिलेल्या असतात. जी पण तुमची डस्ट उडणार आहे ती या ठिकाणी कलेक्ट केली जाते. यामुळे तुमच्या शेडमध्ये इतरत्र कुठेही डस्ट पांगणार नाहीये, याची आपण काळजीपूर्वक दक्षता घेतलेली आहे. आता या ठिकाणी ज्यावेळेस तुम्हाला फायनल प्रॉडक्ट मिळतो त्याच वेळेस यामध्ये जर तुम्हाला थोडंफार नॉर्मल प्रमाणात कोरस पार्टिकल जर येत असेल तर ते कोरस पार्टिकल आपण रिग्राइंडिंग प्रोसेस या ठिकाणी दिलेली आहे. कोरस पार्टिकल तुमचं परत एकदा या पाईपद्वारे येणार आणि परत एकदा ग्राइंडिंग करून आपल्या सायक्लॉन टँकमध्ये येणार. तर आता याचं प्रात्यक्षिक तुम्हाला लाईव्ह डेमो आपण यासमोर देणारच आहोत. तर तुम्ही बघू शकता की आपण आता लाईव्ह डेमो घेणार आहोत. स्टॉप करा. आपण बघू शकता आपण आता या ठिकाणी लाईव्ह डेमो घेणार आहोत.
तर मित्रांनो, आपण आता कशा पद्धतीने आपलं या ठिकाणी बेसन बनलेलं आहे, तर आपण आता या ठिकाणी फायनल प्रोडक्ट बघत आहोत. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी आपल्या मशीनमधनं क्वालिटी निघालेली आहे. जर कोणी नव उद्योजक या क्षेत्रामध्ये वळण्याची इच्छा असेल तर आपल्या कंपनीला नक्कीच एकदा व्हिजिट करा. आपल्या कंपनीचा पत्ता आहे plot number J5, Indrayani corner, Telco road, Bhosari MIDC, Pune. आणि आपल्या कंपनीचं नाव आहे Shreeraj Agritech and Foods Private Limited. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मशीनमधनं निघालेल्या मालाची क्वालिटी एकदम फाईन असा या ठिकाणी माल निघालेला आहे की जो वन टाईममध्ये एकदम फाईन क्वालिटीचा या ठिकाणी बेसन बनवून रेडी झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जर बघितलं तर या ठिकाणी तुमच्यासमोर आपण माल काढलेला आहे, एकदम थंड प्रमाणात असा आपला माल निघालेला आहे. यामुळे आपल्या प्लांटमधून जो काही माल बाहेर निघतो यामधले न्यूट्रिटिव्ह जे काही व्हॅल्यू आहेत अजिबातही या ठिकाणी जळणार नाही आहेत. कारण आपण कुठल्या मशीनबद्दल कुणाच्याही न बोलता की बाकीच्या कंपन्यामध्ये ज्या पद्धतीने माल बनवला जातो, काही ठिकाणी या ठिकाणी गरम माल बाहेर निघतो, त्यामुळे आपला जो काही मालाची क्वालिटी लालसर पद्धतीची पडते. आपल्या मशीनमधून जे काही माल बाहेर आलेला आहे, एकदम थंड असा बाहेर आलेला आहे, त्यामुळे तुमच्या मालाच्या क्वालिटीमध्ये असा थोडाही बदल होणार नाही. बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, नक्कीच एकदा आपल्या कंपनीला व्हिजिट करा आणि या मशीनबद्दल अधिक माहितीची जर गरज लागत असेल किंवा माहिती घ्यायची असेल तर आपल्या दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करूनही माहिती घेऊ शकता किंवा कंपनीमध्ये डायरेक्ट व्हिजिट पण करू शकता. धन्यवाद.